5,000ची लाच घेताना आगार व्यवस्थापक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. पुसद येथील बस स्थानकात आगार व्यवस्थापक वर्ग 2 पदावर कार्यरत असलेले लोकसेवक मंगेश पांडे हे 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला. ही कारवाई आज बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी पुसद बस स्थानकातील आगार प्रमुखाच्या कक्षामध्ये पंचासमक्ष ही कारवाई करण्यात आल्याने शहरात एकच खळबळ उडाली. मंगेश निळकंठराव पांडे, वय 48 वर्ष, राहणार प्रोफेसर कॉलनी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे या आगार व्यवस्थापकाचे नाव आहे. लोकसेवक आगार व्यवस्थापक यांनी कार्यालयातील तक्रारदार कर्मचाऱ्यांचे रोखीकरण, रजेचे पैसे मंजुरीकरिता स्वाक्षरी करण्याकरिता तक्रारदाराला 5,000ची लाच मागितल्याने तक्रारदाराने दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. त्यावरून बुधवारी लाचलुचपत विभागाच्या पथकाने यशस्वी सापळा रचून आगार व्यवस्थापक यांना त्यांच्याच कक्षामध्ये पंचासमक्ष रंगेहात 5,000ची लाच स्वीकारताना पकडण्यात आले असून त्यांना ताब्यात घेऊन आरोपीला पुसद येथील शासकीय विश्रामगृहात स्थानबद्ध करून चौकशी सुरू करण्यात आली व पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती परिक्षेत्र अमरावती सचिंद्र शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे आणि पोलीस अंमलदार अतुल मते, पोलीस हवालदार जयंत ब्राह्मणकर, पोलीस नाईक सचिन भोयर, सुधीर कांबळे, इफास काजी व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे, सर्व नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी केली असून अशा कर्मचाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ कार्यालयास दूरध्वनी क्रमांक 07232244002 तसेच टोल फ्री क्रमांक 1064वर संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी केले आहे.